नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. गारगोटी ते तिलारीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम हे अंदाजपत्रकानुसार झाले नसून ठेकेदाराने अधिकाऱ्यांच्या संगनमताने काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्याचा पर्दाफाश भर पावसात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी केला आहे. यावेळी चंदगड सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेका घेतलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. दिलेल्या मुदतीत काम होणे अपेक्षित होते, पण ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे ते झाले नसल्याचा डॉक्टर बाभुळकर यांनी आरोप केला आहे. त्याचबरोबर दोनशे सत्तावीस कोटीच्या रस्त्याचे काम अजून पूर्ण झाले नसताना देखील ठेका घेतलेल्या कंपनीला पूर्ण रक्कम अदा झाल्याविषयी त्यांनी आक्षेप घेतला आहे. त्यामुळे सर्वच ठेका घेणारी कंपनी जबाबदार नसून बांधकाम विभाग ही जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केला. यावेळी ठेका घेतलेल्या कंपनीचे अधिकारी, शासननियुक्त संस्था आईचे प्रतिनिधी गौरव शर्मा यांना चंदगड फाटा ते चंदगड शहर येथील रस्त्याच्या कामावर प्रत्यक्ष घेऊन जात पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या असून त्या पुन्हा दुरुस्ती करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी बाबूराव हळदणकर, महादेव वांद्रे, दौलत दळवी, बाळू पेडणेकर यांनी या रस्त्याच्या कामाविषयी अनेक तक्रारी सांगितल्या. बैठकीवेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शिवाजीराव सावंत, संतोष हळदणकर, सिकंदर नाईक, नितीन फाटक, गणेश फाटक आदी उपस्थित होते.